देगलूर नगरपालिकेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस झाली. दोन डिसेंबर रोजी झालेल्या निवडणुकीमध्ये निकालासाठी आपल्याला अठरा एकोणीस दिवस प्रतीक्षा करावी लागली. त्या अठरा एकोणीस दिवसामध्ये अनेक जणांनी फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडून येऊ शकत नाही अशा वल्गना केल्या, परंतु एकवीस तारखेला निकालाच्या दिवशी देगलूरकरांचा खरा कोण लोकांना कळाला. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात निवडणुका झाल्या. नांदेड जिल्ह्याची जबाबदारी माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना दिली. साहेबांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा विश्वास दाखवून देगलूर शहराच्या निवडणूक सूत्रे माझ्या हातात दिली. एवढं मोठा विश्वास त्यांनी माझ्यावर टाकला आणि आपण सर्वांनी माझ्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही, याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. देगलूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये आम्ही कोणावरही टीका केली नाही. आम्ही फक्त आम्ही मागच्या दहा वर्षात केलेला काळ आणि त्याच्या पाच वर्षात झालेला काळ या दोन कामाची तुलना केली आणि भविष्यामध्ये आम्हाला देगलूर शहराच्या विकासासाठी काय योगदान द्यायचं आहे तो वचननामा जाहीर केला. आणि तो वचननामा नुसता जाहीर केला नाही तर तो वचननामा आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना दाखवून त्यांच्या परवानगीने अजितदादांशी चर्चा करून जाहीर केला, जेणेकरून हे शिवधनुष्य आम्हाला उचलणार नाही किंवा पेलणार नाही, यासाठी प्रतापराव पाटील साहेबांचं मार्गदर्शन तथा योगदान आम्हाला आवश्यक आहे. आदरणीय दादा देगलूर शहरामध्ये आमच्या प्रवेशाला आले होते. त्यावेळेस दुर्दैवानं शेवटच्या क्षणी पाऊस झाला आणि दादाला त्याचे पूर्ण विचार आपल्या पुढे मांडता आले नाहीत. परंतु लवकरच महापालिका निवडणूक झाल्यानंतर देगलूर शहरामध्ये एक मोठी सभा घेऊन अजितदादांना बोलण्याचा आमचा मानस आहे. तसं आम्ही प्रताप पाटील साहेबांनी विनंती केली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, दादा देगलूरमध्ये मी जेव्हा राजकारण सुरुवात केली तेव्हा अशोकराव चव्हाण हे राज्यमंत्री होते नगरविकास खात्याचे. त्यानंतर आपली पक्षाची सत्ता आली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. आम्ही तत्कालीन उप राज्यमंत्री नामदार टोपे साहेबांना घेऊन आलो. त्यानंतर भास्करराव जाधव राज्यमंत्री झाले, त्यांनाही घेऊन आलो. त्यानंतर उदय सावंत साहेब राज्यमंत्री झाले, त्यांनाही घेऊन आलो. आणि हे तिघ जणी नंतर मोठ्या मोठ्या पदावर पोहोचले. चार जणी. अशोकराव चव्हाण दोनदा मुख्यमंत्री झाले, टोपे साहेब उच्च तंत्र शिक्षण मंत्री झाले, त्यानंतर आरोग्यमंत्री झाले आणि कोविडमध्ये चांगलं काम करतो आपलं त्यांनी. त्यानंतर भास्करराव जाधव मंत्री झाले कॅबिनेट, उदय सामंत आता मंत्री आहेत. त्यामुळे देगलूर नगरपालिकेच्या वतीनं ज्यांचा सत्कार केला जातो त्यांना भविष्यात निश्चितच मंत्रिपद मिळते आणि हे आपल्यासाठी एक सुख पायगुण आहे आमचा. देगलूर नगरपालिका तुमचा सत्कार केलेला आहे, तुम्ही लवकरच मंत्री होताल अशी आमच्या सर्वांची भावना आहे. तुम्ही मंत्री व्हा, आपले पालकमंत्री व्हा आणि देगलूर शहराच्या विकासासाठी आपल्याला वचननामाप्रमाणे बरेच गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी आम्ही सर्व जनतेचे कटिबद्ध आहोत. जनतेने आमचा विश्वास दाखवला, त्या विश्वासाला आपल्या बळावर, आपल्या हिमतीवरच आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे आणि ते काम आपल्याला पूर्ण करायचे आहे. देगलूर शहरामध्ये ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या आता सुविधा आपण देणारच आहोत, परंतु देगलूर शहर एक महाराष्ट्रामध्ये एक चांगलं शहर झालं पाहिजे. देगलूर शहरामध्ये काहीतरी वेगळं पण असलं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही वचनामा दिल्याप्रमाणे वीज गुणन केंद्राची तीस एकर जमीन आपल्याला नगरपालिकेच्या हस्तांतरण करून घ्यायची आहे. त्यासाठी कृषी खाता आपल्या पक्षाकडेच आहे. अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. येथील सभागृहाचं सुशोभीकरण करायचं आहे, सभागृह नव्याने बांधायचं आहे. शिवाजी उद्यान असेल, शहरामध्ये जवळपास दीड दोनशे आपले ओपन स्पेस आहेत ते आपल्याला डेव्हलप करायचे आहे. देगलूर शहराला एक चांगलं स्वरूप आरोग्याच्या दृष्टिकोनातून साफसफाई झाली पाहिजे, पिण्याचं दररोज दर्जेदार पाणी मिळालं पाहिजे आणि आपण लोकांना फिल्टर पाणी देण्याचे वचन दिलेलं आहे, तेही आपल्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करायचं आहे. विकास एक प्रक्रिया आहे, एका दिवशी ती पूर्ण होऊ शकत नाही, ते प्रक्रिया पूर्ण व्हायला वेळ लागतो प्रत्येक कामाला. त्यासाठी येत्या दोन तीन महिन्यामध्ये आपण प्रत्यक्ष कामाला सुरुवात करू. आज आमच्या भगिनी विजयमालाताईंनी आज चार्ज घेतलेला आहे. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष अंकुश देसाई झाले आहेत आणि सय्यद मोहिद्दीन साहेब आणि संतोष मधुकरराव नारलावार हे दोघं आपले स्वीकारच झाले. त्यामुळे सभागृहामध्ये आपलं पूर्ण बहुमत आहे.
ते बातमी पहिलेच टाकून झालं.
देगलूर शहराचा जनतेचा जो विश्वास होता तो आपण मतदान दाखवून दिलेला आहे. आता फक्त आम्हाला कर्तव्य आमचं पार पाडायचं आहे.
लोकांना आठ महिन्या म्हणजे चार चार दिवसापूर्वी
त्यासाठी व्यासपीठावर सर्व मंडळी आम्हाला सहकार्य करणारच आहे.
हे सगळं
आज कार्यक्रमाला बराच उशीर झाला, आपण सकाळी दहा पासून बसलात. प्रताप पाटील साहेबाला एक अंतिम होता नांदेडला, त्यामुळे त्यांना उशीर झाला, परंतु सर्व आता व्यवस्थित झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करू. आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि व्यासपीठावर मान्यवरांचा आशीर्वाद आणि पाठबळ आमच्या पाठीशी राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी आम्हाला निवडणुकीत भरभरून मतदान केलं त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
हे दबाव आपण आपणच पहिले अगोदरच.
धन्यवाद.